श्री छत्रपती संभाजी महाराज यांचे तीनशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्तानं शंभूराजे सामाजिक प्रतिष्ठान आणि शहीद जवान स्मारक समितीनं श्रीगोंदा येथे सिंदूर रक्तदान शिबिरात सत्तर जणांनी रक्तदान केलं. श्री छत्रपती संभाजी महाराज सिंदूर ऑपरेशनमधील शहीद जवान, पहलगाम भ्याड हल्ल्यातील ठार झालेल्या नागरिकांना यावेळी मानवंदना देण्यात आली. रक्तदान शिबिर आणि वक्तृत्व स्पर्धेचं उद्घाटन माजी नगराध्यक्षा शुभांगी पोटे आणि सतीश बोरा यांच्या हस्ते करण्यात आलं. अग्निपंख फाउंडेशननं मदत बिस्सुकर्मा या नेपाळी रखवालदारास औषधोपचारासाठी दहा हजारांची मदत केली. श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर वीस बालव्याख्यात्यांची चित्तथरारक विचारशब्द वर्षाव करून वक्तृत्व स्पर्धा गाजवली. या स्पर्धेत प्रथम क्रमांक अंजली आढाव कोरेगव्हाण, द्वितीय क्रमांक देवेंद्र ओव्हळ पिंपरी कोलंदर, तृतीय क्रमांक उत्कर्ष थोरात काष्टी यांनी पटकावला. बक्षीस वितरण कार्यक्रम परिक्रमाच्या अध्यक्षा प्रतिभा पाचपुते, सनराईजच्या प्राचार्य राजश्री शिंदे, जिल्हा सैनिक संघटनेचे संदीप सांगळे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रशिक्षक म्हणून दत्ता जगताप, प्रकाश चव्हाण, विठ्ठल बरबडे यांनी काम पाहिलं. प्रतिभा पाचपुते म्हणाल्या की शिवशंभू सामाजिक प्रतिष्ठाननं श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं सिंदूर रक्तदान शिबिर आणि वक्तृत्व स्पर्धेचा चांगला उपक्रम राबवला आहे. पोटे म्हणाल्या की श्रीगोंद्यात सामाजिक जाणीवेतून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, हे कौतुकास्पद आहे. यावेळी doctor Vikram Bhosale, Ajit Kakade, M D Shinde, Sudhir Khedkar, Satish Makhare, Shahaji Khetmalis, Balasaheb Khamkar, Rahul Kothare, Abhishek Dandnaik, Amol Dandnaik, advocate Sampat Vidhate, Kisan Varhade, Vijaya Lanke, Reshma Ramesh Darekar, Chandrakant Kothambire, Reshma Dange, Ayub Tamboli उपस्थित होते. शिबिर यशस्वी होण्यासाठी शंभूराजे सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष नवनाथ खामकर, नवनाथ दरेकर, संतोष जाधव, विकी शिवले, गोपाळराव डांगे यांनी आणि बारामती येथील अहिल्याबाई होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील सेवक आणि माजी सैनिकांनी विशेष परिश्रम घेतले.
स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची तीनशे अडुसष्टवी जयंतीनिमित्त श्रीगोंदा शहरामध्ये या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिराचं सिंदूर या नावाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. भरपूर अशा मोठ्या प्रमाणामध्ये श्रीगोंदावासियांनी, या तालुक्यातील जनतेने या ठिकाणी या अशा सुंदर अशा कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. खूप मोठ्या प्रमाणात रक्तदान झालं. त्याचप्रमाणे या ठिकाणी बालव्याख्यात्यांची व्याख्यान स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये मुलांनी खूप छान अशा प्रकारे भाग घेतला. जवळपास वीस मुलांनी भाग घेतला. त्याच्यामध्ये विजेते, उपविजेते आणि सर्व भक विद्यार्थ्यांना बाकी आम्ही बक्षिसं दिले आहेत आणि सर्वजण खुश आहेत. खूप सुंदर असा कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन झालं. सर्वांनी सहभाग नोंदवला आणि सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व संघटना, याच्यामध्ये शंभूराजे सामाजिक प्रतिष्ठानच्या अंतर्गत छावा ट्रेकिंग ग्रुप असन, सैनिक संघटना असन, जगद्गुरू संत तुकाराम महाराज समिती असन, उत्सव संवर्धन समिती असन, त्याचप्रमाणे हरिओम योगा ग्रुप असन, दक्ष फाउंडेशन असन, अग्निपंख फाउंडेशन आणि सर्व सहभागी, सर्व सायकल असोसिएशन, सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद, जय हिंद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.